जमा झालेले नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळी आणि सर्व अधिकारी आणि आदरणीय मंच या सर्वांना मी खूप खूप त्यांचं प्रतीकतर्फे आपलं स्वागत करतो. आणि मी आपल्यातर्फेच प्रथम भाऊंना सांगतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आज तुमची गाडी आहे, उद्या हेलिकॉप्टर आणू आपण, टेन्शन नाही. आणि आपलं आयुष्य सुद्धा हे मी आरोग्याचा माणूस असल्यामुळे मी बरोबर लोकांना सांगतो, तुमच्याकडे किती पैसा आहे हा महत्वाचा नाही, तुमचं आरोग्य चांगलं आहे, तुमचं मन चांगलं आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. राहिली गोष्ट भाड्याची, हे शरीर सुद्धा भाड्याला आहे, हे शरीर सुद्धा हप्त्यालाच आहे. आपण दररोज त्याचा हप्ता भरतो, काही आपण त्याला खात पित असतो. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. दिवस हा जाताना तुमचा मला आठवतंय, मागच्या वर्षी आपण त्याचं दैनिक केलं, बरोबर आहे. त्यावेळेस आपल्या आई होत्या, आमच्या माता होत्या, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभलाय. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की बाळा तुझ्यावर माझा हात आहे आणि तुला कोणतेही म्हणजे आपले सर्व मित्रमंडळी तुम्ही बघा इथे जे आलेलं आहे सर्वांच्या चेहऱ्यावर एक आसू आहे. आणि जसं आपला विचार आहे की चांगले आंबेडकरी विचार, अशोकांचे विचार आपण प्रत्येकाच्या घरी पाठवणार आहोत.
की स्त्री त्या डोंगराला जाऊन जिथे आमच्यासारखे सक्षम लोक सुद्धा जाऊ शकत नव्हते त्या ठिकाणी जाऊन त्या डोंगराला रूपांतरित करून नंदनवन बनवलेलं आहे. बाबासाहेबांचं छोटं असं एक सुंदर असा बगीचा बनवलेला आहे, ज्या बगीचामध्ये उपासक उपासिका जाऊन तथागताच्या धम्माचं अनुसरण करतात आणि बाबासाहेबांनी सांगितलेला धम्म वाढवण्यास मदत करतात. हे फार मोठं उदाहरण आम्हाला घेण्यासारखं आहे. आणि रतन कुमार, तुम्ही खूप बुद्धिवान आहात, कष्टवान आहात. इतक्या लवकर सोळा वर्ष तुम्ही तप धरलेला आहे. तुम्हाला माहित आहे की बाबासाहेब चौदावे रत्न होते, तुम्ही त्याच्याही पुढे गेला. तुम्ही अमोल रत्न आहात, अनमोल रत्न आहात. आणि बाबासाहेबांचा, बुद्धाचा, लोकशाहीच्या मार्गाचा तुम्ही प्रचार आणि प्रचार करीत आहात. आणि ही समोरची जनता ही भीम जनता आहे, भीमाचा पाईक आहे. यांनी ठरवलं तर दगडाला सुद्धा पाझर फोडण्याची क्षमता आमच्या समाजामध्ये आहे.
त्यामुळे मी अभियंता म्हणून सर्व समाजाच्या उपासक हा व्यापक स्वरूपात व्हावा, छोट्या झाडाचं वटवृक्षात रूपांतर व्हावं ही आमची कामना आहे. आणि त्यासाठी आपल्याला माहित आहे ती दोन माझ्या आचारसंहिता आहे.
पुरस्कार त्या ठिकाणी स्वीकारतील. मी एकदा जरा सगळ्यांच्या हातावरती करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्र. सर तीस जूनला जरी निवृत्त होत असले तरी माझ्या दृष्टीने की सरांच्या नव्या आयुष्याची आवृत्ती, समाजाची जाणीव असणारा एक संवेदनशील अधिकारी म्हणून, उद्योगशील अधिकारी म्हणून, उद्योगपती म्हणून, नाव जरी रामेश्वर असलं तरी काम मात्र पुरस्कार या ठिकाणी आणला आणि सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांच्या बाबतीमध्ये प्रमोद उत्तमराव पवार यांचा परिचय असा आहे की ते बौद्धाचार्य आहेत, माजी जिल्हा सरचिटणीस भारतीय बौद्ध महासभा. बरं, आदरणीय त्रिभुवन सरांना विनंती करतो की आपण आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा. आदरणीय त्रिभुवन एक कार्यकर्ता म्हणून, एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून, एक पॅन्थर म्हणून या सरांचा लौकिक आहे. आहे शासकीय ज्ञान महाविद्यालय विज्ञान महाविद्यालयाचे संगीत विभागाचे विद्यार्थी आणि उत्तम असे संवादिनी वादक, तबला वादक. सरांची आपण हार्मोनियम जर ऐकली तर गजरेला जी हार्मोनियम लागते ती हार्मोनियम सरांची आम्ही ऐकत आलेलो आहोत. खूप खूप धन्यवाद विशाल भाऊ, आपण या ठिकाणी आला आणि या पुरस्काराचा स्वीकार आपण या ठिकाणी.
प्रेम, जय भीम, जय बुद्ध, जय भारत. आज या ठिकाणी सोळावा वर्धापन दिन निळे प्रतीकचा होता. त्या निमित्तानं आम्हा उभयतांना या ठिकाणी बोलवलं. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो आणि आमच्या अर्धांगिनी लोक म्हणतात पूर्णांगिनी आहेत आशा येरेकर यांना आज समाज भूषण पुरस्कार जो काही बहाल झाला आहे त्याबद्दल मी निळे प्रतीक फॅमिलीचं खूप आभारी आणि अभिनंदनही करतो.
खूप खूप आभारी आहोत.
अशा पुरस्कारामुळं आपल्या समाजातील जे उपासिका आहेत त्यांना ऊर्जा मिळो आणि त्यांनीसुद्धा अशा प्रकारचं कार्य करून बाबासाहेबांनी जे काही आदेश दिलेले आहे आपल्याला धम्माचं प्रचार आणि प्रसार करावा, या दृष्टीनं या पुरस्कारामुळं उपासकांना, उपासिकांना आणि समाजातील इतर आपल्या लोकांना ऊर्जा मिळेल, एक आदर्श मिळेल आणि आपलं कार्य घरचं सोडून सुद्धा आपण इतर काम करू शकतो हे आमच्या मॅडमनी सर्व जणांस दाखवून दिलेलं आहे. आणि त्यासाठी बराच त्यागसुद्धा करावा लागतो, वेळ जो आहे तो द्यावा लागतो समाजासाठी आणि ते देणंसुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपण काही कोणावर उपकार करत नाही. बाबासाहेबांनी जसं पूर्ण आयुष्य दिलं, आपण आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि जे काही धम्म मिशन आहे बाबासाहेबांचं ते आपल्याला पुढं न्यायचं आहे. आज या ठिकाणी आपण पाहिलं की बऱ्याच लोकांना पुरस्कार दिलेला आहे, समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे, त्यांनी त्या प्रकारचे कार्य केलेले आहे. आपल्या माध्यमातून मी पुन्हा एकदा विनंती करेल समाज बांधवांना की आपण सुद्धा धम्माचं कार्य करा, समाजाचं कार्य करा आणि बाबासाहेबाचं हे जे मिशन आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजणांनी संकल्प करूया. आपला वेळ, पैसा, ज्ञान आणि वेळ सगळ्यांनी द्यावी, तरच आपल्या बाबासाहेबांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होईल.
महावितरण कंपनीमध्ये उपव्यवस्थापक म्हणून कार्यरत असून महावितरणमध्ये माझी तीस वर्षाची सेवा जवळपास पूर्ण झाली असून मी सामाजिक बांधिलकी म्हणून योग्य वेळी जेव्हा जेव्हा निळे पत्रिकचे पत्रकचे पत्रकार येतात तेव्हा त्यांना सन्मानाने वागणूक देणे, त्यांच्याशी चांगले वागणूक देणे, समाजाचे पण जे आपल्याकडून शक्य होईल तेवढे काम मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचीच पोचपावती म्हणून निळे प्रतीकच्या सोळाव्या वर्धापन दिनी मला समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याबद्दल रतन कुमार साळवे सर आणि त्यांचे प्रतिष्ठानचे मी आभार मानतो. एवढे बोलून.
तेहतीस वर्षाच्या नोकरीमध्ये काम करत असताना सामाजिकदृष्ट्या खूप काम केलेलं आहे. पोलीस खातं आणि समाजाचं काम, समाजाचं काम पोलीस खात्याला मिळून मी केलेलं आहे. त्यामुळं मला सरांनी वेळोवेळी मदत केलेली, मी सरांना वेळोवेळी मदत केलेली, शा शासनाला मदत केलेली आहे. आणि समाजाला विशेष म्हणजे मी जनजागरण केलेलं. मी चौदा वर्ष विना अनुदानित मी कार्यक्रम केलेला, बाबासाहेबांच्या भीमगीताचा कार्यक्रम विना विना मानधन घेता मी गायलेले. चौदा वर्ष मी समाजासाठी दिलेले आहे. त्यामुळे
सर आज
निळे प्रतीकच्या निमित्ताने आम्हाला जो सन्मान केलेला आहे, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन आम्हाला सन्मानित केलं, याबद्दल आम्ही निळे प्रतीकचं खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. प्रत्येक ने बाबासाहेबांचे जे विचार आहेत, विचारांचे कास धरून आपण आपलं जीवन, आपलं कार्य केलं तर समाज निश्चित दखल घेतो असं आम्हाला वाटतं. परत एकदा मी निळे प्रतीकचा धन्यवाद देतो.
या यापूर्वी तुम्हाला कोणते पुरस्कार मिळाले?
हा मला पहिल्यांदाच पुरस्कार भेटलेला
अच्छा.
एकदम आनंद वाटतो, समाज दखल घेतोय, हा त्याच्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
नाही आता.
तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करत असताना तुम्ही नागसेन वनाच्या उद्धारासाठी फार मोठं काम केलेलं आहे, त्या संदर्भात थोडं आपल्याला सांगा ना.
हो हो. मी मिलिंद महाविद्यालयाचे विद्यार्थी आहे आणि नागसेन भूमी ही माझी कर्मभूमी बाबासाहेबांची, आणि बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे म्हणा की आपण आज जो आहे आपण ते सगळं बाबासाहेबांची देण आहे. आणि म्हणून ह्या भागात चळवळ असावी. या भागात मराठवाड्यामध्ये बाबासाहेबांचं योगदान खूप आहे आणि ह्या भागातला समाज सुधारावा म्हणून बाबासाहेबांनी पी एचची स्थापना केली आणि इथं अनेक शिक्षण संस्था बाबासाहेब उभारल्या गेल्या. परंतु खंतही वाटते की अजून बी त्या पी एचच्या नागसेनवनमध्ये पाहिजे तेवढं डेव्हलपमेंट अजून होत नाही. आम्हाला थोडे काम करण्याची संधी मिळाली आणि नागसेनवनमध्ये डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय आणि बाबासाहेबांनी जे बांधलेलं वसतिगृह आहे अजिंठा वसतिगृह, या व त्या अजिंठा वसतिगृहाची दुरुस्ती शासनाने केलेली आहे, परंतु तिथे मला काम करण्याची संधी भेटली. लॉ कॉलेजसुद्धा त्याचं रिनोव्हेशन झालं आणि मला खूप आनंद वाटतो की त्या नागसेनवनमध्ये या दोन वास्तू बाबासाहेबांनी बांधलेल्या वास्तू त्याचं रिनोव्हेशन, त्याचं दुरुस्ती करायचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं. मी सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये असल्याने मला तिथं काम करण्याची संधी भेटली थोडी का होत बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. तो एक मला खूप मनस्वी आनंद मिळतो. आमचे गोदाडे सर मला नेहमी म्हणतात की सर तुम्ही खूप छान काम केलं वगैरे ते, पण आपण काही एवढे मोठे नाही आहे. प्रसंगाला म्हणून सांगावं की प्रत्येकाने, प्रत्येक आंबेडकरी अधिकारी कर्मचारी कुणी असू त्यांनी पी एस संस्थेला मदत करावी, आपले लेखणी बाबासाहेबांची होऊन काम करावं असं मला तरी प्रांजळपणे वाटतं. तो एक मला सुखद अनुभव आहे. तर दोन वास्तू आपल्या झाल्यात. आणि सांगायला अजून एक सांगतो मी की अजून बी ज्या संस्था आहेत त्या संस्थेलासुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याची परमिशन म्हणजे एस्टिमेटला भेटेल.